नमस्कार, Tisara Dola News मध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
सांगली जिल्हा परिषद कर्मचारी कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या हिताचा आणि सुज्ञ सभासदांना अभिप्रेत असा कारभार करण्यासाठी जयदत्त सहकारी पॅनलच्या सर्व उमेदवारांना संधी द्या, असे भावनिक आवाहन उमेदवाराच्या वतीने करण्यात आले आहे.
नमस्कार, मी गणेश मळावी, अनुसूचित जाती जमातीमधून श्री जयदत्त पॅनल यांच्याकडून मी निवडणूक लढवत आहो. तरी आमचं निशाणी आहे कपबशी. तेराही कपबशी मत मतदारांना तेरा मतदारांना कपबशीवर शिक्का मारून प्रचंड मत प्रचंड मताने विजय करा असं मी आवाहन करतो.
नमस्कार, मी सागर बाबर, श्री जयदत्त सहकारी पॅनेलचा उमेदवार. आमच्या सर्व तेराच्या तेरा उमेदवारांना कपबशी या चिन्हावर मतदान करून आपण सर्वांनी मतदान रूपी आशीर्वाद द्यावे हे आमच्या पॅनलच्या वतीनं नम्र विनंती.
मी विजय डांगे, जिल्हा परिषद कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या अ, पंचवार्षिक निवडणुकीसाठी जयदत्त सहकार पॅनलमधून उभा आहे. रविवारी दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी चा आठ ते चारपर्यंत मतदानाची वेळ आहे. यावेळेत येऊन कपबशी या चिन्हावरती तेराच्या तेरा उमेदवारांना विजयी करावं ही विनंती.
नमस्कार, मी श्री जयदत्त सहकार पॅनलचा उमेदवार अभिजित पवार. मी कबशी या चिन्हावर निवडणूक लढवत असून आमच्या जयदत्त सहकार पॅनलला सर्वांनी भरघोस मतं देऊन तेराच्या तेरा उमेदवारांना एकतर्फी निवडून आणावं ही सर्वांना विनंती. आमच्या रविवार दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी इमॅन्युअल हायस्कूलमध्ये सकाळी आठ ते चार या वेळात मतदान आयोजित केलेले आहे. तर सर्वांनी त्यावेळेला येताना आपल्या सोबत एक I identity card म्हणजेच आपलं आधार कार्ड आणि किंवा आपलं जिल्हा परिषदेचं फोटो I D असलेलं आधार हे आयडेंटिटी कार्ड उप घेऊन उपस्थित राहावं ही सर्वांना विनंती आणि सर्वांनी आम्हाला बहु बहुमूल्य मत देऊन निवडून द्यावं ही सर्वांना पुन्हा एकदा विनंती.
मी मंदार मोहन कोरे, मी जयदत्त पॅनलकडून सर्वसाधारण गटातून उमेदवार आहे. आमच्या सर्व तेरा तेरा उमेदवारांचं चिन्ह कवच आहे, तर सर्वांनी या चिन्हाला मतदान करून आम्हाला विजयी करावं.
दत्तू बेडगे, श्री दत्त जय श्री दत्त सहकार पॅनेलमधून उमेदवार म्हणून उभा आहे. तरी आम्हाला आमच्या सर्व पॅनेलला कब या चित्रावर शिक्का मारून सर्वांनी निवडून द्यावं असे मी बोलतो.
नमस्कार, मी धनंजय कल्याणराव जाधव, श्रीदत्त पॅनलमधून सर्वसाधारण पुरुष उभा आहे. आमच्या सर्व उमेदवारांना भरघोस मतांना निवडून द्या. आमचं चिन्ह आहे कबशी.
श्री जयदत्त सहकार पॅनलमधून मी शैलजा दिलीप कुरकुटे उमेदवार म्हणून उभी आहे. तरी कबशी या चिन्हाला आमच्या संपूर्ण पॅनलला सर्वानुमते मतदान करून विजयी करा हीच विनंती.
शिवानी नलवडे, श्री दत्त सहकार पॅनलमधून उभी आहे. कबशी हे आमचं चिन्ह आहे. या चिन्हामधून मला निवडून द्यावे हीच माझी विनंती आहे.
उज्ज्वला संतोष कुटे, श्री जयदत्त पॅनल मधून उभी आहे. तरी आपण सर्वांनी मला आणि आमच्या पॅनलला मतदान करून पॅनल पूर्णपणे निवडून द्यावं ही सर्वांना विनंती. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव दत्तात्रय यमगर. आता सध्या जे आपल्या जयदत्त सहकार पॅनेल जे आपल्या या सांगली जिल्हा परिषद सोसायटीसाठी जी निवडणूक लागलेली आहे, या निवडणुकीसाठी या सोसायटीचा मी एक सभासद आहे आणि या सभासद या नात्यानं सध्याचं जे पॅनेल उभं आहे त्या पॅनेलमध्ये सर्व जे उभा राहिलेले संचालक पदासाठी जे आमचे सहकारी आहेत ते सर्व तज्ज्ञ सहकारी असल्यामुळं संस्थेचं संस्था ही नावारूपास येईल याची मला खात्री वाटते एक सभासद म्हणून मी. त्यामुळं आमच्या माझ्यासहित माझ्या सहकाऱ्यांचाही सगळ्या पूर्ण सध्या आमच्या जयदत्त सहकार पॅनेलला पूर्ण पाठिंबा आहे.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.